नमस्कार मित्रांनो, कशा आहात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं JK_marathi च्या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आपण नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी येणार, त्याची तारीख जाहीर झाली आहे. या दिवशी मिळणार आहे तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता. सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली होती की सहावा हप्ता कधी येणार आहे. त्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण की हा व्हिडिओ खास शेतकऱ्यांसाठी असणार आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार, तारीख झाली जाहीर. महाराष्ट्रातील शेतकरी हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. मात्र नैसर्गिक आपत्ती, अनिश्चित हवामान, बाजारभाव चढउतार यामुळे शेतकऱ्यांना अनेक आव्हानांना सामोरे जावे लागते. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुरू केली, जी राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधाराचा स्रोत बनली आहे. सद्यस्थितीत या योजनेच्या सहाव्या हप्त्याची दोन हजार रुपयाची शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून त्यांना पुढील हप्त्याची प्रतीक्षा सुद्धा लागलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा परिचय. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने ही योजना अंमलात आणली असून या योजनेत या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत म्हणून दिली जाते. ही रक्कम तीन हप्त्यामध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये याप्रमाणे थेट लाभार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत चालवली जाणारी ही योजना विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे. शेतकऱ्यांना बियाणे, खते आणि इतर शेती सामग्री खरेदी करण्यासाठी या योजनेचा उपयोग होतो. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पाच हप्ते यशस्वीरित्या वितरित करण्यात आले आहेत आणि आता सहावा हप्ता कधी येणार शेतकऱ्यांना याची सुद्धा अपेक्षा सुद्धा लागलेली आहे. आता सहावा हप्ता काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात अजून देखील जमा झालेला नाही, तर तो लवकरच जमा होईल. सहावा हप्त्याचे वितरण आणि शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. नुकताच नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. या आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या तयारीसाठी मदत होत आहे. विशेषतः ज्या भागात पाऊस लांबला आहे अशा भागातील शेतकऱ्यांना या आर्थिक मदतीचा मोठा फायदा होत आहे. अनेक शेतकऱ्यांना आतापर्यंत एकूण दहा हजार रुपये पाच हप्त्यांमधून मिळाले आहेत, तर काही शेतकऱ्यांना सहावा हप्ता म्हणून आणखी दोन हजार रुपये सुद्धा मिळालेले आहेत. मात्र राज्यातील सुमारे एक्क्याण्णव लाख शेतकरी अजूनही सहाव्या हप्त्याची वाट बघत आहेत. कोकणातील एका शेतकऱ्याने सांगितले, या निधीमुळे मला खरीप हंगामासाठी बियाणे आणि खते खरेदी करण्यास मदत झाली, परंतु अजूनही अनेक शेतकरी हप्त्याची वाट पाहत आहेत. महाराष्ट्रातील एका अन्य शेतकऱ्याने भर दिला, दुष्काळी परिस्थितीत ही मदत ही आर्थिक मदत म्हणून अत्यंत महत्त्वाची आहे. आम्ही सरकारकडून पुढील हप्त्याची घोषणा लवकरात लवकर व्हावी अशी अपेक्षा करतो. पुढील हप्त्याची अपेक्षा आणि सरकारची भूमिका. राज्यातील लाखो शेतकरी आता पुढील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत.
सरकार लवकरच पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवणार असल्याचे सांगितले जात आहे. परंतु अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. शेतकऱ्यांना उन्हाळी हंगामाच्या पिकांसाठी या मदतीची गरज असल्याने ते सरकारकडून घोषणेचीही प्रतीक्षा करत आहेत. कृषी विभागाच्या एका अधिकाऱ्याने नाव न छापण्याच्या अटीवर सांगितले, आम्ही पुढील हप्त्यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. नियोजनानुसार लवकरच सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा केली जाईल. मात्र त्यांनी नेमकी तारीख सांगण्यास नकार दिला. सहाव्या हप्त्यासाठी निधी मंजूर झाल्याची अधिकृत माहिती नसल्याचे शेतकऱ्यांना अफवांवर विश्वास न ठेवता सरकारी घोषणांची वाट पाहावी असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. निधी मंजूर झाल्यानंतर त्याबाबतची माहिती अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्धी केल्या जाईल. आता सर्व शेतकऱ्यांनी उगा कोणाच्याही अफवाला बळी न पडता, कोणाच्याही अफवावर विश्वास न ठेवता जी काही अधिकृत माहिती आहे ती त्यांच्या संकेतस्थळी प्रसिद्धी केल्या जाईल. पीएम किसान योजनेतून पूरक योगदान नमो शेतकरी महासन्मान निधी बरोबरच केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी पीएम किसान योजनेतूनही शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरमहा दरवर्षी सहा हजार रुपये समान हप्त्यामध्ये दिले जातात. अलीकडेच पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. दोन्ही योजनेचा एकत्रित लाभ घेण्यास पात्र शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये मिळू शकतात. ही रक्कम विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आर्थिक आधार पुरवते. अनेक शेतकऱ्यांना या दोन्ही योजनेच्या संयुक्त लाभामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाल्याचे सांगत आहेत. मित्रांनो, आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आतापर्यंत एकही रुपया आला नाही, शेतकऱ्यांनी सर्वांनी कमेंट करा आणि कोणाकोणाच्या अकाउंटमध्ये किती पैसे आले ते देखील कमेंट करून सांगा. पुढील जो व्हिडिओ असणार आहे शेतकऱ्यांविषयी महत्त्वपूर्ण व्हिडिओ असतील ते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. लवकरच तुम्हाला तारीख जाहीर झाल्यानंतर आपल्या चॅनलवर तो सुद्धा व्हिडिओ बघायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.